भावांनो, जय ओबीसी. आज Aantravli Sarati येथे आमचा माझ्या सहकार्यासह आज सहावा दिवस आहे. आतापर्यंत तहसीलदार एस डी एम साहेब येऊन गेले, उपोषण सोडवायची त्यांनी विनंती केली, पण आम्ही उपोषण सोडवणार नाहीत. याचं कारण असं आहे, ज्या आमच्या मागण्या आहेत, एक तर सगळ्या स्वराचं जी अधिसूचना तुम्ही काढलेली आहे ते तत्काळ रद्द करा. सत्तावन्न लाख कुणबी दाखले दिलेले ते बोगस ते त्वरित रद्द करा. तुमचं जे अध्यादेश आहे, आपला गॅजेट जे आहेत ते गॅजेट पूर्णतः तुम्ही लागू करणार नाही, याची लेखी हमा हमी आम्हाला द्या आणि महाराष्ट्रातल्या सर्व ओबीसीची जातनिहाय जनगणना तुम्ही करणार असं जोपर्यंत तुम्ही आम्हाला लिहून देत नाहीत तोपर्यंत आमचं उपोषण थांबणार नाही. आताशी ते सुरुवात आहे. कालपासनं ह्या आंदोलनाला भेट देण्यासाठी वाडी वस्ती तांड्यावरून अनेक लोक येतात, जत्तेच्या जत्ते येत आहेत, ओबीसीच्या एकतेचा नारा देत आहेत आणि हा संदेश महाराष्ट्रामध्ये जाऊन निश्चितपणाने महाराष्ट्रातल्या ओबीसीचा ओघ आता अंतरवाली सरा सराटीकडे येण्याचा लागलेला आहे.
संभाजीराजे भोसले यांच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
राजे हे सर्वांचे असतात, पण मला आज कळालं की संभाजीराजे आता एका जातीचे झालेले आहेत. ज्यांना मी छत्रपती म्हणायचो ते आता छत्रपती म्हणावं का नाही म्हणावं ही शंका आमच्या ओबीसीच्या मनात निर्माण झालेली आहे. ज्या शाहू महाराजांनी अठरा सगळ्या इथल्या बहुजन समाजाला सोबत घेऊन आरक्षण दिलं, त्यांचं संरक्षण केलं, आज त्यांच्याच रक्ताचे वारसदार म्हणून जा मनोज जरांगेकडे जातात, त्याच्या मांडीला मांडी लावून बसतात आणि म्हणतात की मनोज जरांगेची मागणी जर संविधानिक असेल तर ते सरकारने मान्य केली पाहिजे. मग माझं माझा प्रश्न आहे संभाजीराजेंना की तुम्ही जसं म्हणतात की मनोज जरांगेची मागणी जर संविधानिक असेल तर ती मान्य केली पाहिजे, मग ओबीसीची मागणी असंविधानिक आहे का? ओबीसीची मागणी देखील संविधानिक आहे. मराठा समाजाला आरक्षण दिलेलं नाही का संभाजीराजे? दिलेलं आहे, ई डब्ल्यू एस म्हणून दिलेलं आहे. तुम्ही आता इथं जातीच्या नजरेतनं बघतात, तुमच्या डोक्यामध्ये देखील मनोज जरांगेसारखं जातीचं विष आता कुठंतरी हल हलताना आम्हाला दिसायला लागतंय. आमचे ओबीसी बांधव ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका आता कुठे प्रशासना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून येत आहेत, ते देखील तुम्हाला येऊ द्यायचे नाहीत का? हा माझा खरा प्रश्न आहे. ज्या शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामधले सगळ्यांना सोबत घेतलं आणि त्याच कोल्हापूर संस्थानामध्ये शाहू महाराजांनी च्या महात्मा राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंची सत्यशोधक चळवळ चालवली, तुम्ही ते सत्य सोडून दिलं आणि सत्तेच्या दाराशी जाऊन तिथं पाया पडायला लागलात. याचं वाईट एक महाराष्ट्रातला एक ओबीसी म्हणून मला निश्चितपणानं वाईट वाटलं. संभाजीराजे हे तुमच्याकडनं मला अजिबात अपेक्षित नव्हतं. तुम्ही अंतरवालीला आलात, पण त्याच अंतरवालीमध्ये दुसरं ओबीसीचं उपोषण सुरू आहे. तुम्हाला असं नाही वाटलं की आपण त्या ओबीसी त्या उपोषणाकडे गेलं पाहिजे, त्या ओबीसीचे म्हणणं काय, त्याच्या वेता वेदना काय आहेत, त्याच्या वेता वेता काय आहेत हे तुम्ही ऐकून घ्यायला पाहिजे होतं, पण तुम्ही आमच्याकडे आले नाहीत. आजपासून तुम्ही छत्रपती नाहीत, तर तुम्ही फक्त संभाजी भोसले मराठा समाजाचे नेते झालेले आहात.
जरांगेच्या आंदोलनाला काउंटर आंदोलन म्हणून दोन आंदोलन उभे आहेत, ते आमरण उपोषण उभे आहेत. ज्या जरांगेला वाटायचं की मीच उपोषण करू शकतो, मी सरकारला धारेवरती धरू शकतो असं वाटायचं, पण ह्या दोन्ही उपोषणानं दाखवून दिलेलं आहे की आम्ही उपोषण करू शकतो आणि आम्ही आमच्या हक्कासाठी आम्ही आमचा जीवही देऊ शकतो. परवा जो प्रकार वडीगोद्री या ठिकाणी घडला आणि जाणीवपूर्वक वडीगोद्रीची आणि इथल्या ओबीसीची बदनामी करण्यात आली की छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा फाडण्याचा प्रयत्न केला गेला किंवा शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केला गेला. मा माझं सांगणं त्यांना की आम्ही कुठलाही झेंडा फाडलेला नाही, आम्ही शिवाजी महाराजांना दैवत मानणारी माणसं आहोत. अरे आम्ही शिवाजी महाराजांची जयंती काढलेली आहे, तेव्हा तुम्ही कुठे होतात? पहिलं पुस्तक आम्ही लिहिलेलं आहे, महात्मा फुलेंनी पहिलं पुस्तक छत्रपती शिवाजी महाराज लिहिलेलं आहे, तेव्हा तुम्ही कुठे होतात? तुम्ही आज म्हणतात आम्ही छत्रपती आहेत, पण त्या काळामध्ये तुम्ही कुठे गेला होतात? पेशव्याच्या घरी पाणी भरायला गेला होतात की इथे हैदराबादला नि निजामांच्या पाया पडायला गेला होतात? हा माझा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचं दैवत आहेत. आजही छत्रपती शिवाजी महाराज आमच्या घरात आहेत, आमच्या हृदयात आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज आमच्या मस्तकामध्ये आहेत. आमच्याकडनं अशी कधी चूक होऊ शकत नाही. पण जाणीवपूर्वक तुम्ही जर इथल्या ओबीसीना बदनाम करत असाल, इथल्या आंदोलनाला बदनाम करत असाल, इथल्या आमच्या बांधवांना बदनाम करत असाल तर ओबीसी कदापि खपवून घेतलं जाणार नाही. काल जरांगेच्या आंदोलनाला बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे भेटायला गेले, जालन्याचे खासदार कल्याण काळे भेटायला गेले. आज छत्रपती ज्यांना म्हटलं जात होतं पण ते छत्रपती नाहीत, ते संभाजीराजे भोसले ते जरांगेला भेटायला गेले. आणि सकाळी मीडियामध्ये पाहत असताना असं आलं, लक्षात आलं की कॅबिनेट झाल्याबरोबर शंभूराजे देसाई देखील जरांगेला भेटायला जाणार आहेत. पण इथं ओबीसीचा आजचा सहावा दिवसाचा उपोषणाचा दिवस आहे. इथं अजूनही एकही आमदार आला नाही, एकही खासदार आला नाही. का मराठ्यांच्या खासदारांना, मराठ्यांच्या आमदारांना मतदानाची गरज नाही का? त्यांना आमच्या मतदानाची गरज नाही का? ओबीसींनो तुम्ही लक्षात ठेवा, ज्या ज्या आमदारांनी, ज्या ज्या खासदारांनी जरांगेच्या पाय जरांगेचे पाय धरलेत आणि ओबीसी म्हणून आरक्षण मिळायला पाहिजे ही मागणी केली, समर्थन दिलं, त्या सगळ्या आमदाराला, त्याच्या पिलावळीला ग्रामपंचायतमध्ये पण निवडून येऊ देऊ नका. ही शपथ आज तुम्ही घेणं गरजेचं आहे. हा obc samaj लहान आहे, लहान सहान आहे, हा वेगवेगळ्या जातीमध्ये विभागला गेला म्हणून तुम्ही जे आंदोलनाकडे दुर्लक्ष करत असाल तर माझं मराठा नेत्यांना सांगणं आहे, मराठा नेत्यांनो तुम्ही ओबीसी नावाच्या आग्या मोहळाला दगड मारू नका. तो जेव्हा आग्या मोहळ उठेल त्यांच्या कुट तुमच्या कुठं आणि कधी चावा घेईल हे तुम्हाला देखील कळणार नाही.
आंदोलनाचा सहावा दिवस असतानाही आजपर्यंत मराठा नेते आले नाहीत. ओबीसीचा एकही नेता या ठिकाणी आला नाही. पण आदरणीय महाराष्ट्राचे ओबीसीचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब आमच्या संपर्कामध्ये आहेत. आमची तब्येत कशी आहे, आंदोलन कसं चाललेलं आहे, तुम्हाला काही त्रास होतोय का, या सगळ्या बाबीवरती आदरणीय भुजबळ साहेब लक्ष ठेवून आहेत. निश्चितपणानं आजच्या कॅबिनेटमध्ये जर सरकारनं काही गोंधळ केला तर सरकारच्या छाताडावरती आपल्या सगळ्या ओबीसींची बाजू बाजू घेऊन त्या एकनाथ शिंदेच्या छाताडावरती भुजबळ साहेब बसतील, आमचं आरक्षण वाचवतील. आणि जरी चुकून त्यांनी अधिवेशनामध्ये हा प्रस्ताव गॅजेटचा आणला, मला तर असं वाटतं की गॅजेट जे आहे, जरांगे म्हणतो गॅजेट लागू करा, गॅजेट लागू करा. अरे जरांगे, गॅजेट लागू करणं हे काय म्हणजे एखाद्याला प्रेमपत्र लिहिण्यासारखं नाही. त्याच्यामध्ये माणसं किती, जनावरं किती, त्यांचं राहणीमान काय, त्यांचं सण सणावळ आहे, त्यांचं सांस्कृतिक सगळे कार्यक्रम कसे होतात, हा सगळा भाग त्याच्यामध्ये आहे. जरांगेला माझा चॅलेंज आहे, अरे जरांगे तू गॅजेटचं फक्त स्पेलिंग लिहून दाखव, फक्त स्पेलिंग लिहून दाखव, गॅजेट म्हणजे काय, तुला गॅजेट आणि गॅजेटमधला फरक पण कळणार नाही. आणि इथं म्हणतो की हे लागू केलं पाहिजे आणि ते लागू केलं पाहिजे, असं काही लागू होणार नाही. जर सरकारनं तसा विचार केला तर निश्चितपणानं आमचे ओबीसीचे दैवत भुजबळ साहेब त्यांचा डाव तिथं आणून पाडतील. आणि भुजबळ साहेबासारख्या नेत्याला ज्यांनी ज्यांनी ओबीसीची बाजू मांडली त्या सर्व नेत्याला ताकद देण्यासाठी उपोषण सुरू आहे.